भज मन रे तू कृष्ण गोपाल, भज मन रे तू गोपाल, भज मन रे तू कृष्ण गोपाल, भज मन रे तू गोपाल, भज मन रे तू कृष्ण गोपाल, भज मन रे तू गोपाल. गोपाला नंदलाला, नंदलाला गोपाला, भज मन रे तू कृष्ण गोपाल, भज मन रे तू गोपाल, भज मन रे तू कृष्ण गोपाल, भज मन रे तू गोपाल, भज मन रे तू कृष्ण गोपाल, भज मन रे तू गोपाल. गोपाला नंदलाला, नंदलाला गोपाला, भज मन रे तू कृष्ण गोपाल, भज मन रे तू गोपाल, भज मन रे तू कृष्ण गोपाल, भज मन रे तू गोपाल. दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम, नमस्कार हो, नमस्कार हो. त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बंधुश्च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. वसुदेव सुतं देवं कंसचाणूरमर्दनं, देवकी परमानंदम कृष्ण वंदे जगद्गुरु. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. मायबाप असणी बंधू भगिनीनो, अगोदर तुमची क्षमा मागतो, कारण मी एका कार्यक्रमात गेलो होतो, तिथं फार गर्दी होती, त्यामुळं मी तुम्हाला तुमच्याकडे येऊ शकलो नाही, मी लाईव्ह येऊ शकलो नाही, त्याबद्दल मला क्षमस्व क्षमस्व क्षमस्व. मायबाप हो, अर्जुन म्हणतो, देवा नष्टो मोह, माझा मोह म्हणजे अज्ञान नष्ट झालं, स्मृती लब्धा, माझी गेलेली स्मृती मला परत मिळाली. नष्टो मोह स्मृतिर्लब्धा त्वन प्रसादात मयाच्युत. हे परमेश्वरा अच्युता, तुझ्या प्रसादामुळं मला माझी स्मृती वापस मिळाली. नष्टो मोह स्मृतिर्लब्धा त्वत् प्रसादान मयाच्युत स्थितोस्मी गत संदेह करिष्य वचनम तो. आणि माझे सगळे संदेह नष्ट झाले आणि मी तू म्हणतो तसं करतो आता, असं श्रीकृष्ण महाराजाला अर्जुन म्हणतो आहे. असं का म्हणतो बरं अर्जुन? कारण श्रीकृष्ण महाराज म्हणले, अर्जुना मी इथे ते ज्ञान महाख्यातम, इथे ते ज्ञान माख्यातम, हे सगळं ज्ञान इथे ते ज्ञान माख्यातम गुह्यात गुहेतरम मया, मी तुला गुहे असं ज्ञान दिले, गुह्यात गुहेतरम मया इमृषेत शेषेनं यथेच्छाशी तथा करू, आता तुला जसं करायचं तसं कर, असं श्रीकृष्ण महाराज म्हणले. आणि ते पुन्हा म्हणले, अर्जुना कच्चित देत श्रुतम पार्थ तो ऐकाग्रेन तसा, आणि कच्चित ज्ञान समूह प्रणष्टस्ते धनंजय, तुझं अज्ञान अजून गेलं नाही का? तुझा अजून प्रश्न आहेतच का तुझ्याकड? तर मग मात्र अर्जुन म्हणला, देवा क्षमस्व करा मला, माझा नष्टो मोह, माझा मोह नष्ट झाला, नष्टो मोह स्मृती लब्धा, माझी स्मृती पुन्हा परत आली माझी, आणि तोच प्रसादान्मयच होतं स्थितोस्मी गत संदेह करिष्य वचनम तो. असं कोणचं ज्ञान सांगितलं मायबाप हो श्रीकृष्ण महाराजांना अर्जुनाला? तर तो म्हणतो की माझा स्मृती गेली, सर्व गेलं, ज्ञान अज्ञान गेलं, आणि मी आता तुमचं म्हणतो ते करतो. बघा, अर्जुनाला धृतराष्ट्रानं संजयाला पाठवून भ्रमित केलं होतं, आणि भ्रमित केल्यामुळं अर्जुन म्हणे की मी आता युद्ध करत नाही, कारण मी पापी होईन, असं होईन, तसं होईन, असं अनेक भानगडी तो पहिल्या अध्यायात म्हणतोय. दुसऱ्या अध्यायामध्ये, पहिल्या अध्यायामध्ये श्रीकृष्ण महाराज बोललेच नाही काही, दुसऱ्या अध्यायामध्ये मात्र श्रीकृष्ण महाराजची एंट्री झाली आणि ते म्हणले, अर्जुन अरे असं अशा वेळी तुला असा मोह कसा नष्ट झाला? असोच्या न सोचेस्तो प्रज्ञावादांचे भाष्यसे. ज्याचा गोष्टीचा विचार करू नये अशा गोष्टीचा तू विचार करतोयस आणि काय विद्वानासारख्या गोष्टी करतोयस. अर्जुना, हे तुझ्यासाठी बरं नाही. तू काय कर अर्जुना, तू युद्ध कर. युद्ध हे तुझ्यासाठी चांगलं आहे. आता चेतो मिमम धर्म्यम संग्राम न करीशिशी. जर तू युद्ध केलं नाहीस अर्जुना, आता चेतो मिमम धर्म्यम, हे धर्मयुद्ध आहे. आता चेतो मिमम धर्म्यम संग्राम न करीशिशी तत स्वधर्म कीर्तीमचे हित्वा पाप मोहासी. तुला तू हे युद्ध केलं नाही तर तो काय होईल, तुझा स्वधर्म नष्ट होईल आणि तुला पाप लागेल अर्जुना. हित्वा हित तुझं नष्ट होईल, हिताचं नाही आहे तुझ्या, हित्वा पाप मोहासी. आणि ते तर जाऊ दे, अकीर्तीमचा लोकांनी कधही कथई शांती ते व्यायाम. आणि लोक तुझ्याबरोबर फार अपकीर्ती करतील अर्जुना, तुला अपकीर्ती भावतील लोक तुला. आणि अकीर्तीमचा भूतानी कसं कथई शेती ते व्यायाम आणि संभावित तशीच कीर्ती मरणादती इच्छते. आणि संभावित माणसाला ही अपकीर्ती होणं ही मरणापेक्षा जास्त आहे. आम्हाला एक लहानपणी धडा होता माय बाबू, म्हणजे मरण ओक, म्हणजे अपयशापेक्षा मरण ओकटे. मरण हो नाही, मरणापेक्षा अपयश ओकटे, म्हणजे मरण बरं पण अपयश होऊ नये माणसाला असं. तर असं शिवाजीराजे तसं म्हणायचे. शिवाजीराजे ज्यावेळेस जायचे त्यावेळेस या लोकांना म्हणायचे, आपण मेलो तर काय हरकत नाही, पण आपल्याला अपयश आलं नाही पाहिजे, मरणापेक्षा अपयश ओकटे. तर असं आहे. तर श्रीकृष्ण महाराज सांगतात त्याला, अर्जुन, आणि अर्जुन ऐक तू, मी तुला सांगतो, अरे हे धर्मयुद्ध आहे आणि इथं जर तू मेलास ना तर तू हातो प्राप्शी स्वर्गम, जर मेलास तर तुला स्वर्ग प्राप्त होईल. आणि जित्वा वा भोक्ष्यसे महिम, आणि जीव आणि जिंकलास ना तर तुला सर्व राज्य, सर्व सार्वभौम राज्य तुला प्राप्त होईल. अजून काय पाहिजे मग अर्जुना, सांग बरं. श्रीकृष्ण महाराज त्याला परोपरीनं समजून सांगताय. आणि ते म्हणले, अर्जुना अरे हे तू क्लेबे मासमा गम पार्थ नाही तर तो हे पद्धते सुहृदम हृदय दौर्बल्यम त्यक्तो तिष्ठ परंतप. तू षंडासारखं वर्तन करू नको अर्जुना, आणि तू हे तुझा जो मोह आहे तुझं हे सोडून दे आणि युद्ध एक कृत निश्चय, युद्ध करण्याचा निश्चय कर. आणि मग असं सांगत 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 श्रीकृष्ण महाराजांनी त्याला सांगितलं, अरे बाबा हे देह जे आहे ना, देहिनोस्मिन्यता कौमारम यौवनम जरा. त्याच्या हे मनुष्य देह हा टिकणारा नाही अर्जुना. द्वैमो पुरुषो लोके क्षर साक्षर एवचे, दोन प्रकारचे पुरुष आहेत. हे शरीर क्षर सर्वांनी भूतानी, हे शरीर जे आहे हे क्षर आहे, ते कधीही टिकणार नाही, कधीतरी जाणारच आहे. आणि ते पंचमहाभूतच आहे आणि ते जड आहे अर्जुना. पण तू मधातला जो आत्मा आहे तो कसा आहे? नैनम छिंदंती शस्त्रांनी, त्याला शस्त्र छेदू शकत नाही. न नम दगी पाव का, त्याला अग्नी जाळू शकत नाही. न क्लेदयंत्यापो, पाणी त्याला सोडू शकत नाही. न शोषयती मारुत, आणि पाणी वारा बी त्याला काही करू शकत नाही. तो आहे ते देही नित्यमो देहम देह सर्वस्य भारत तस्मात सर्वान भूतानी न तुम शोचितुमर्हसि. अर्जुनाला वाटत होतं की मी द्रोणाचार्याला कसा मारू, भीष्माचार्याला कसा मारू. कथम भीष्म महम संख्ये द्रोणंचे मधुसूदन. ते म्हणे पूजा रावरी सुदन. ते म्हणे मी द्रोणाचार्यावर भीष्माचार्यावर माझ्या हे गुरुजनीच माझे गुरु हत्वा ही महानुभावा श्रेय भोक्तुम भक्ष्यमपि हे लोके. अरे बाबा देवा, मी म्हणजे भिक्षा मागून खाईन, परंतु ह्या लोकांना मारणार नाही. आणि भक्ष्यमपि हत्वार्थ काम असतो गुरुनी हेय भुंजिये भगवान रुधिर पदिरा न चेत दिज्ञ कत्र नो गयो यद्वा जैम यद्वा आण्याचं. मला काही हे चिन्ह बरोबर दिसतच द्यावा आणि मी जिंकन का मी हारण हे बी मला माहीत नाही, त्यामुळं हे युद्ध मी करत नाही. कारण मी एवढा आणि 18 अक्षयोनी माणसं सैनिक ठार होते, त्यांच्या पत्न्या म्हणजे विधवा होत्या. आणि मग वर्ण संकर नरकाय व कुल ज्ञानाम कुलस्य पतंती पित्रो हे श्याम, म्हणजे लुप्त पिंडोदक क्रिया, पिंडोदक क्रिया लुप्त होत्या. दोष ते कुलज्ञानाम वर्ण संकर कारके उत्साजयंती धर्मा कुलधर्मा शाश्वता. पण श्रीकृष्ण महाराजाला हे मान्य नव्हतं. श्रीकृष्ण महाराज म्हणजे अर्जुना हे धर्मयुद्ध आहे, तुला करावंच लागेल. तू जर केलं नाहीस आता चेतो मेम धर्म्यम संग्राम न करीसी तर स्वधर्म कीर्तीमचे हित्वा पाप अकीर्तीमचा मी उतानी कथयशी ते असं आहे अर्जुना. त्यामुळं तू युद्ध कर. आणि मग त्याला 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 सांगितलं अर्जुना अव्यवसायात्मिका बुद्धी रेखे हे कुरुनंदन एकच असती, म्हणजे स्थिर बुद्धी जी असती व्यवसायात्मक बुद्धी एकच असती बरोबर. बहुशाखा हेनंतरचे बुद्ध हे अव्यवसाय ना. त्याला म्हणले तर अर्जुना तुझी बुद्धी स्थिर कर, आणि तू अर्जुन हा सहा शास्त्र, 4 वेद, 18 पुराणाचा ज्ञानी होता. तर ते म्हणले अर्जुना तू ही नाही का बुद्धी श्रुती विप्रतिपन्ना ते यदा स्थास्यसी निश्चला समाधाव चला बुद्धी तदा एकमुपासी. तुझी बुद्धी केव्हा स्थिर होईल? जेव्हा त्या वेदातल्या श्रुतीनं तुझी बुद्धी विचलित झालेली. श्रुती विप्रतिपन्ना ते यदा स्थास्यसी निश्चला समाधाव चला बुद्धी तदा योगमवाप्स्यसि, तेव्हा तुझी बुद्धी स्थिर होईल. आणि तू यदा ते मोह कलिलम, ह्या मोहरूपी चिखलातून बाहेर निघ, अज्ञानरूपी चिखलातून बाहेर निघ. यदा ते मोह कलिलम बुद्धी व्यतीतरिष्यती तदा गंतासी निर्वेदम श्रोतवेशे श्रोतशी. तुला हे ऐकलेलं ऐकण्याचं याच्याबद्दल काही तुला रुची राहणार नाही अर्जुना. आणि तुला हे सगळं समजून जाईल. आणि भीष्म द्रोण याचे शरीर जे आहेत ते मृत आहेत, मरणारे आहेत. आणि भीष्म द्रोण जे आहेत ते म्हणजे अतिताई लोकाला, दुष्ट लोकांना साथ देत आहेत. आणि दुष्ट लोकांना साथ देणारा माणूस दुष्टच असतो. त्याला तो म्हणजे त्याला सजा देण्याला योग्यच असतो तो, कोणीही असो, कोणीही असो. जो जर दुष्ट माणसाला म्हणजे सहाय्य देत असन, सहाय्य करत असन, त्याला पनाह देत असन, तर तो माणूस देखील सजेला पात्र आहे. मग भीष्म द्रोण हे देखील सजेला पात्र आहेत अर्जुना. त्यामुळे तू मार त्याला, मार, ते काही तुला पाप लागणार नाही. आणि अर्जुना हे शरीर टिकणार नाही रे, शरीर टिकणार नाही, शरीर हे जाणारच आहे. तू जरी मारलं नाहीस त्याला तरी एक दिवस ते मारणारच आहे. कारण शरीर जीर्ण झाल्यावर वासंश म्हणजे तीन अवस्था आहे, कौमार यौवनम जरा, कुमार लहानपणी, पुन्हा जवानीत, आणि हे शरीर बदलत राहत असतंय आणि एक दिवस बदलून बदलून नष्ट होत असतंय. मग त्यात मग तू त्याला पाप नाही ते, त्यामुळं तू हे काय कर, तू युद्ध कर. युद्ध करणं क्षत्रियाचं काम आहे. आणि तू जर आता ऐन टायमाला म्हणत असशील की मी भिक्षा मागून खातो, तर हे तुझं बरोबर नाही. म्हणजे स्वधर्म निज्ञानेव परधर्म भयावह. तुझ्यासाठी तुझा स्वतःचा धर्म तू सोडून मारून टाकायलास त्या धर्माला, आणि दुसऱ्याचा धर्म जर आचरित असशील तर ते जमणार नाही. आमचे शिवाजीराजे म्हणले असते आता जाऊ दे मी नाही काय करत, युद्ध नाही करत, तर तसं जमलं नसतं. शिवाजीराजे तसं कधीच म्हणले नाही, शेवट मरेपर्यंत युद्ध केले त्यांनी. आणि किल्ल्याची किल्ले आज बघा तुम्ही, किल्ले केवढाले मोठाले आहेत, आपल्याला एक घर बांधणं होईन. शिवाजीराजेचे किल्ले जाऊन जर पाहिले तर किल्ले म्हणजे किल्लेच आहेत ते. तर असं काहीतरी कीर्ती झाली पाहिजे. तर त्यामुळे अर्जुना तू तुझी कीर्ती अपकीर्ती करून घेऊ नको, कीर्तीला प्राप्त हो आणि तुझी बुद्धी स्थिर कर. तर मग श्रीकृष्ण महाराजाला अर्जुन म्हणतो, देवा स्थिर बुद्धीच्या माणसाचे लक्षण काय आहेत? हां, कसा तो वागतो, कसा चालतो, कसा बोलतो. स्थितप्रज्ञस्य का भाषा समाधिस्थ केशव स्थितधी किम प्रभाषेत किमासित वर्जेत किम. तो कसा बोलतो, कसा चालतो, म्हणजे तो कसा वागतो, कसा बोलतो, तर त्याप्रमाणे याला याची बुद्धी स्थिर करायची. त्यामुळं तो म्हणतो की तो जो स्थितप्रज्ञ माणूस आहे तो कसा बोलतो, कसा चालतो. मग श्रीकृष्ण महाराज म्हणतात, अर्जुना प्रजहाती यदा कामान सर्वान पार्थ मनोगतान आत्मनेवात्मना तुष्ट स्थितप्रज्ञ दोच्चित. सर्व मनातील कामना प्रजहाती, प्रजहाती म्हणजे सोडून देतो. प्रजहाती यदा कामान सर्वान पार्थ मनोगतान, मनातल्या सर्व कामनाचा त्याग करतो, सोडून देतो आणि परमेश्वराच्या चिंतनामध्ये मग्न राहतो. त्याला काय म्हणावं? त्याला म्हणावं स्थितप्रज्ञ. पुन्हा कोणाला म्हणावं स्थितप्रज्ञ? दुःखे सोडून दिग्न म्हणा, सुखे सुखत स्पृहा. दुःखात दुःखी होत नाही, सुखात सुखी होत नाही, विगत स्पृह होत नाही. वित राग भय क्रोध, आणि ज्यानं भय राग क्रोध सोडून दिले त्याला स्थित धीर मुने निश्चित आहे. ये सर्वत्र विस्ते ततत् प्राप्य शुभाशुभम नाभिनंदती न द्वेष्टी तस्ते प्रज्ञा प्रतिष्ठिता. जो कोणाबद्दलही त्याला हे नाही, गोडी नाही, कोणाबद्दलच त्याला आस्था नाही, कोणाबद्दलच कोणाचाच त्याला मोह नाही, कोणाची त्याला म्हणजे एकाला एकावर प्रेम आहे आणि दुसऱ्यावर प्रेम नाही असं नाही त्याचं, सगळे सारखे त्याला. वासुदेव सर्मिती समात्मा सुदुर्लभ. तर जो सर्व वासुदेव आहे सगळ्यामध्ये असं पाहतो तो माणसा खरा दुर्लभ आहे आणि त्याला स्थिरप्रज्ञ म्हणावं. दुःखे सोनं दिग्न म्हणा, सुखे थोडा वितराग भय क्रोधा शीतधीर मुनीचे. हे सर्वत्र स्नेह, कोणाबद्दल बी स्नेह नाही त्याला, स्नेह नाही आणि प्रीती नाही आणि द्वेष बी नाही. हे सर्वत्र न स्नेह ततत्प्राप्य शुभाशुभ. आपल्याला प्रत्येकाबद्दल स्नेह असतो. एखाद्याचा पुण्यात जर बंगला असेल तर त्या पुण्याच्या बंगल्याबद्दल त्याला स्नेह आहे, पुत्राबद्दल स्नेह आहे, माताबद्दल स्नेह आहे, घराबद्दल, शेताबद्दल, आपल्या प्रत्येक गाडीबद्दल घेतलेल्या त्याच्याबद्दल बी स्नेह आहे. पण त्याला तसं कोणतं स्नेह हे सर्वत्र बी स्नेह ततत्पावे शुभाशुभम नाभिनंदती न द्वेष्टी, कोणाचा द्वेष बी करत नाही, कोणावर प्रेम बी नाही करत. नाभिनंदती न द्वेष्टी तस्य प्रज्ञा प्रतिष्ठता. विषया विनिवर्तनते निराहारस्य देईना. काही लोक आपल्याकडं काय करतात, साधना करतात आणि उपाशी राहून, उपाशी राहतात, निराहारस्य. पण ते जे उपाशी राहतात ना त्याचे इंद्रिय ताब्यात येतात. काय म्हणले ते? निराहारस्य देहनाम रसो वर्ज्यम रसोपेशे परम दृष्ट्वा निवर्तते. पण जो माणूस ज्याला परब्रह्माचा साक्षात्कार झालाय, परमेश्वराचा साक्षात्कार झालाय, त्याचे मात्र मन बी ताब्यात येतं, इंद्रिय बी ताब्यात येतात आणि तो चिंतन करतो. पण जो निराहारी आहे, निसताच खात नाही, म्हणजे फक्त म्हणजे काय करतो, देहाला देहदमन करतो, देहदमन होतं त्याचं, त्याची इंद्रिय ताब्यात येतात पण मन त्याच्या ताब्यात येत नाही. मनानं तो विषयाचं चिंतन करतो. हो, तर तो इंद्रियाणी मानसा नियम्यान भवति अर्जुन कर्मेंद्रिय कर्मयोग मसक्त स विशिष्यते. तर तो जो परब्रह्माचं चिंतन त्याला हे आला, परब्रह्माची ज्याला काय आली, अनुभूती आली, तो काय करतो, यस्विंद्रियाणी मनसा नियम्यान भवति अर्जुन कर्मेंद्रिय कर्मयोग मसक्त सविशिष्यते, असं तो असतो. आणि त्याचे जो निराहारी माणूस असतो ना त्याचे इंद्रिय कंट्रोलमध्ये होतात पण मन कंट्रोल होत नाही. पण हा जो माणूस आहे ज्याला परब्रह्म परमेश्वराचा साक्षात्कार झालाय ना, त्याचे मन बी ताब्यात येत आहे आणि इंद्रिय बी ताब्यात येत. या निशास आणि तो सतत परमेश्वराचं चिंतन करतो. कसं करतो? या निशा सर्वभूतानाम तस्याम जागृती संयमी. सगळे लोक जागे असतात तेव्हा हा झोपतो, हा झोपलेला असतो. सर्व लोक ज्यावेळेस जागलेले असतात तेव्हा हा मुनी, हा स्थितप्रज्ञ म्हणजे एकाग्र बुद्धीचा माणूस जो आहे ना, या निशा सर्वभूतानाम तस्याम जागृती संयमी यशाम जागृती भूतानी सा निशा पतिष्ठो मुनी. जेव्हा सगळे लोक जागे असतात तेव्हा हा झोपतो आणि जेव्हा सगळे झोपलेले असतात तेव्हा हा जागा राहतो आणि परमेश्वराचं चिंतन करतो. आणि ते पुन्हा काय, विहाय कामान्य सर्वान पुमांचरती निस्पृह निर्ममो निरंकार सशांतीमध्ये गच्छती. त्या माणसाला शांती मिळते. कोणाची? विहाय कामान, सर्व कामना सोडून दिले. विहाय कामाने सर्वान, आणि जो माणूस निस्पृह होऊन वर्तन करतो, विहाय कामाने सर्वान पुमांचरती निस्पृह निर्ममो आहे निरंकार सशांतीमध्ये गच्छती असं. आणि तो म्हणतो अपुरे मान मचल प्रतिसम समुद्र माप प्रशंती तदोत्त कामायम प्रशंती सर्वे सशांती मापनोती न काम कामी. जशा नद्या पावसाळ्यामध्ये किती नद्या भरभरून भरभरून वाहतात आणि समुद्राला मिळतात, पण समुद्रामध्ये काही फरक होत नाही. ह्या नद्या तिथं जाऊन शांत होतात समुद्रामध्ये जाऊन. तसं जो माणूस आहे जो स्थितप्रज्ञ, त्याच्या शरीरामध्ये हृदयामध्ये किती विषय गेले तरी ते विषय तिथं जाऊन शांत होतात.
तसं पाहिजे, त्याला म्हणतात स्थितप्रज्ञ. माय बाबा, असे अनेक स्थितप्रज्ञाचे लक्षणं श्रीकृष्ण महाराजांनं त्याला सांगितलं आणि असं ज्ञान दिलं. हे आता दुसऱ्या अध्यायातलं ज्ञान आहे. आता तिसऱ्या अध्यायामध्ये वेगळं दिलं. आपण प्रत्येक अध्यायाचं वेगवेगळं वेगवेगळं कोण काय सांगितलं आणि मग शेवटी सगळं सांगितल्यानंतर तो म्हणतो की नष्टो मोह स्मृती लब्धा त्वत्प्रसादान मयाच्युत स्थितोस्मि गत संदेह करिष्ये वचनम तो. माय बाबा, अर्जुनाचं अज्ञान न मोह गेला त्याचा 2 तासातच गेला. मग आपण तर किती 5000 वर्ष झालं गीता वाचायलो होत, पण आपला मोह कवा जाईन सांगा हो, कवा जाईन माय बाबा? तुमचा मोह गेला पाहिजे, तुमचं अज्ञान गेलं पाहिजे आणि ज्या स्मृती लब्धा, तुमच्या स्मृती वापस आली पाहिजे, तुम्हाला भेटली पाहिजे. आणि श्रीकृष्ण महाराजाच्या प्रसादानं आणि स्थितोस्मी गत सगळे गत संदेह गेले पाहिजे तुमचे आणि तुम्ही परमेश्वर म्हणतात तसं तुम्ही केलं पाहिजे. तर मग तुम्हाला खरी गीता कळाली. आणि माझ्या बाबा, गीताचं सांगतो मी तुम्हाला, अगोदर गीता वाचून घ्यायची, कोणाकोणतरी शिकून घ्यायची वाचायची. आणि वाचायची शिकली तर वाचायची शिकल्यानंतर दररोज दररोज वाचत राहायची. मग ते काय होतं आहे, आपल्याला पाठ होऊन जाते गीता. तर रोज सकाळी 4 वाजता उठायचं आणि गीता पाठ करायची. पाठ केलं की हळूहळू अनेक लोकांना, विद्वानांना त्याचे अर्थ केलेले, ते अर्थ पाहायचे, थोडी संस्कृत पाहायची. आणि मग पाहिल्यानंतर मी आता तुम्हाला काही सांगितलं त्याप्रमाणे तुम्हाला देखील सांगता येईल, परंतु तसा अभ्यास करावा लागेल. अभ्यास करा माय बाबा गीतेचा आणि तुमचं मोह जाऊ द्या, तुमची स्मृती वापस येऊ द्या आणि तुम्ही परमेश्वराचं चिंतन करा आणि तुमचं भलं करून घ्या आणि गीतेचे ज्ञानी व्हा. आणि तुम्हाला कोणी शिकवित असलं तर ठीक आहे, नाही तर माझा नंबर तुम्हाला सांगू का? माझा नंबर आहे 9767635058 असा नंबर आहे. तो नंबरवर मला फोन केला तरी मी तुम्हाला तुमच्याकडून गीता वाचून घेईन, तुम्हाला सांगेन गीतेमध्ये आणि कशी पाठ करायची, कशी हे करायची, केव्हा उठायचं, सकाळी लवकर उठावं लागते मात्र. आणि असं करून तुम्ही देखील गीतेचे ज्ञानी होऊ शकाल आणि तुम्ही गीता ज्ञानी व्हावा, तुम्हाला गीतेची थोडी आवड लागावं, त्यामुळंच मी लाईव्ह येतो. परंतु मला 2-4 रोज झालं एका कार्यक्रमात जावं लागलं आणि तिथं तो कार्यक्रम जवळजवळ 3-4 हजार लोक होते तिथं का, आणि शेतात होता कार्यक्रम, त्यामुळं मला लाईव्ह येता नाही आलं संध्याकाळी. बाकी जर कार्यक्रम सोडून दुरून जाऊ तर तिकडं अंधार होता, मग काय दिसलं नसतं, त्यामुळं मी लाईव्ह येऊ शकलो नाही. परंतु पुन्हा पण मला एक दिवशी एक दोन रोज जावंच लागेल त्या कार्यक्रमात, मग ते पण 2-3 रोज बुडू शकतात. परंतु तरीही आपलं जसं होतं हळूहळू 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 आपण करत जाऊ आणि तुम्ही बी येत जा. आळस करत जाऊ नका बाबा. हो, आळस आहे ना कुटुंबाचा वैरी आणि झोप दरिद्र्याची सोय, आणि आळस कुटुंबाचा वैरी. त्या आळसाला दूर ठेवा. म्हणून हरिनामाची माळ फिरवा आणि कळा आळसाची बेपर्वा. आळस सोडून द्या आणि येत जा बाय बाबा, असे मी तुम्हाला विनंती करतो आणि इथंच थांबतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपला Deval official ग्रुप आहे ना, तो गीता ग्रुप आहे, त्याला अजून 500 पण सबस्क्रायबर नाहीत. आता किती महिने झाले आपला अध्याय हे सुरू करून जवळजवळ 9 महिने झाले, पण 9 महिन्यात देखील आपल्याला अजून 500 पण सबस्क्रायबर झाले नाही, 1000 पाहिजेत. तर कृपया तुम्ही सबस्क्राईब करा अशी विनंती करतो आणि इथंच थांबतो. दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम. नमस्कार. जय हरी, जय हरी, जय हरी.